जिल्ह्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी. अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेत नुकत्याच झालेल्या शाखा अधिकारी बदल्यांमध्ये यंदा पारदर्शकतेचा नवा अध्याय लिहिला गेला आहे. शिक्षक बदल्यांच्या धर्तीवर ऑनलाईन समुपदेशन घेऊन या बदल्या पार पडल्या आणि विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार पसंतीची शाखा निवडण्याची संधी देण्यात आली. गुरुमाऊली सदिच्छा मंडळाचे नेते बापूसाहेब तांबे यांच्या पुढाकारामुळेच ही संपूर्ण प्रक्रिया राजकीय हस्तक्षेप आणि गुप्त व्यवहारांपासून मुक्त राहिली. यावेळी बँकेचे chairman Balasaheb Tapkir, vice chairman Yogesh Waghmare, मुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत जगताप तसेच बँकेचे संचालक आणि विविध शिक्षक संघटनांचे मान्यवर प्रतिनिधी दत्ता पाटील कुलट, राजेंद्र सदगीर, शरदभाऊ सुद्रिक, अर्जुन शिरसाट, संतोष दुसंगे, बबन गाडेकर, रामेश्वर चोपडे, संदीप मोठे, गोरक्ष विटनोर आदी उपस्थित होते. अनेक वर्ष एकाच शाखेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांमुळे निर्माण झालेला सवयीचा आणि ओळखीचा पायंडा बँकेच्या कार्यप्रणालीवर परिणाम करत होता. या निर्णयामुळे तो खंडित होईल आणि बँकेची प्रशासन शिस्त अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा आहे. बँकेत गेल्या 8 वर्षांपासून आर्थिक व्यवहार पारदर्शकतेने चालले आहेत. याच पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या बदल्याही झाल्या. संचालक मंडळाचे सर्व शिक्षकांच्या वतीने आभार. बापूसाहेब तांबे. हा निर्णय फक्त कर्मचाऱ्यांच्या नाही तर जिल्ह्यातील शिक्षक सभासदांच्या हिताचा आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा.